भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नाशिक रोड बिटको चौक येथे ढोल ताशांच्या गजरात, त्याचबरोबर लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टीनं जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून व त्यांच्या सरकारच्या माध्यमातून घेतला असल्या कारणास्तव अतिशय जल्लोषात नाशिक विभागातील सर्व पदाधिकारी एकत्र येऊन त्यांनी हा जल्लोष साजरा करताना आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित राहून त्यांनी आपला आनंद साजरा केला. तसेच ज्येष्ठ माजी नगरसेवक संभाजी महाराज तसेच अंबादास पगारे, नाशिक रोड भाजपा मंडळ अध्यक्ष शांतारामजी घंटे, सुनील आडके, दीपक शिरोळे, गजानन निनरे, राजेंद्र मोरे, दीपक जाधव, अशोक गवळी, राम डोबे, हेमंत नारद, योगेश कपिले, शंकर साडे, किरण पगारे, राजू बोराडे, प्रदीप जाचक, केतन बोराडे, विशाल पगारे, महेंद्र आहिरे, सचिन शेवाळे, नितीन बोराडे, विनोद नाजरे, दीपक जाधव, राजू बोर्डे, नितीन चव्हाण, भूषण शहाणे, गोरख विस्पुते, हर्षल अहिरे, उमेश श्रीवास्तव, महेंद्र पोरजे, सचिन शेवाळे, त्याचप्रमाणे महिला वर्ग मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होता. महिलांमध्ये अतिशय मोठ्या उत्साहात याप्रसंगी त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्याचबरोबर मान्यवरांनीही या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
नमस्कार, मी सुजाता जोशी, नाशिक महानगर चिटणीस. आज विश्वगुरू नरेंद्रभाई मोदी यांनी जो एक जातीनिहाय जनगणनेचा ऐतिहासिक निर्णय घेतला, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना धन्यवाद देण्यासाठी संपूर्ण नाशिक महानगरामध्ये आज जल्लोष साजरा होत आहे. आणि स्वाभाविकच आज सगळ्यांच्या चेहऱ्यावर सगळ्यांच्या हसू आहे, कारण की हा निर्णय ऐतिहासिक निर्णय आहे आणि सर्वांच्या हिताचा निर्णय आहे. त्याच्यामुळे मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करते आणि त्यांना धन्यवाद देते.
हा जो निर्णय घेतला आहे, सर्व देशातील सर्व छोट्या मोठ्या जाती असो, प्रत्येक देशातील घटकांचा विचार केला आहे. कुणी मोठा किंवा श्रीमंत असं न बघता ज्या छोट्या मोठ्या जाती मागास राहिल्या वर्षानुवर्ष, त्यांच्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचं सर्व ओबीसी समाज स्वागत करतं. ओबीसीच काय तर सर्व समाजाला याच्यात दिलासा वाटला आहे. त्याच्यामध्ये विरोधक काही टीका करताय, त्यांनी गेले अनेक वर्ष निर्णय करण्याचा प्रयत्न केला, पण धाडस करता आलं नाही. हे धाडस मोदी साहेबांनी केलंय. या निर्णयामुळे नुसतं ओबीसीच काय, सर्व समाजातील प्रत्येक नागरिक, प्रत्येकाची जी जनसंख्या आहे ही कागदावर येणार आहे. आज फक्त मोठमोठ्या ढोबळ बाता केल्या जात्या, अमुक समाज एवढा, तमुक समाज एवढा, ते काही नाही, सर्व खोटे असताना आता कागदावर आल्यावर प्रत्येकाचं ते लक्षात येईल आणि याच्यामध्ये सर्वांचा फायदा होईल. ओबीसीचा तर होणारच आहे, पण सर्वांचा फायदा होईल. ह्या मोदीजींचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो, स्वागत करतो, त्यांच्या धाडसाचं स्वागत करतो.
आज येत्या जनगणनेमध्ये जातीय जनगणनेचा समावेश करण्याचा निर्णय अभूतपूर्व आणि स्वागतार्ह असा आहे. आज मोदी सरकारने या निर्णयावर आपली अंतिम मोहर उमटवलेली आहे. त्यामुळे आज भारत देशातील जनता ही केंद्रातील मोदी सरकारला अतिशय धन्यवाद देते आणि हा जातीय जनगणनेचा त्यांनी या जनगणनेमध्ये जो समावेश करण्यात येणार आहे तो अतिशय स्वागतार्ह असा निर्णय आहे. या निर्णयामुळे जे दलित, वंचित, शोषित, पीडित जनता आहे, त्या ज्या जाती आहेत त्या जातींचा समावेश सर्व सरकारी योजनांमध्ये होणार आहे. त्यामुळे मी देशातील सर्व जनतेचे मोदी सरकारच्या वतीने अतिशय मनापासून त्यांना अभिनंदन देते आणि मनापासून त्यांना धन्यवाद व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी NDAचं सरकार विराजमान झालं आणि मोदीजींनी जे जे अभिवचनं, आश्वासनं देशवासियांना दिले होते त्याच्यातल्या 90% आश्वासनांची पूर्ती या ठिकाणी होत आहे. काँग्रेसने अनेक वेळा खोटा गागाट केला, खोटी अभिवचनं दिली आणि जातीनिहाय जनगणना करू असं अनेक वेळा सांगितलं, परंतु त्यांना ते कधी करता आलं नाही. 2014 पासून भाजपचं सरकार आल्यानंतर पप्पू भाई उर्फ राहुल गांधी यांनी जातनिहाय जनगणनाची खोटी मागणी केली. कारण ही खोटीच मागणी होती, कारण त्यांचं सरकार असताना कधीही काँग्रेसने जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला नाही. परंतु मोदींनी उदात्त अंतःकरणाने संपूर्ण देशवासियांसाठी जातनिहाय जनगणना करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी सुरुवात केली. या ठिकाणी मी मोदीजींचं आणि भारतीय जनता पार्टी या केंद्रातल्या सरकारचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
माझं नाव संदीप दौलतराव शिरोळे, भारतीय जनता युवा मोर्चा सरचिटणीस, नाशिक महानगर. आज सबंध देशभरामध्ये आज हा आनंद उत्सव, जल्लोषोत्सव साजरा केला जातो. खरं जर आपण बघितलं की 2014 नंतर जे काही मोदी सरकारनं वचननाम्यामध्ये म्हटलं होतं की जाती न्याय जनगणना हे आपलं सरकार NDA सरकार करणार आणि त्याच निर्णयाची अंमलबजावणी काल परवा या निर्णय मोदीजींनी हा निर्णय घेतला की आपण येत्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना करून समाजामधील प्रत्येक जातीचा, प्रत्येक समाजाची उन्नती कशी होईल याकरता हा ऐतिहासिक निर्णय मोदी सरकारच्या माध्यमातून घेतला गेला. भारतीय जनता पार्टी नेहमी एक वाक्यावरती चालत आली, तो म्हणजे अंत्योदय. समाजातील अंतिम घटकाचा उन्नती झाली पाहिजे, त्याचा उद्धार झाला पाहिजे. याच अनुषंगाने हा ऐतिहासिक निर्णय खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरू शकतो असा विश्वास प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये कालपासून जागृत झालेला आहे. आणि याच निर्णयाचं अभिनंदन करण्यासाठी आणि आनंदोत्सव साजरा करण्यासाठी भारतीय जनता नाशिक महानगराच्या वतीने, त्याचबरोबर भारतीय जनता नाशिक रोड मंडळाच्या वतीने या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला जातो. आणि या आनंद उत्सवामध्ये या ठिकाणी मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झाले आणि अभिनंदन या ठिकाणी सर्वांच्या वतीने मोदी सरकारचं केलं जात आहे आणि आनंदोत्सव साजरा केला जातो.
ए थांब रे, बोला बोला सर.
भारतीय जनता पार्टीचं माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारनं जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय केलेला आहे.
सर, हो सर, होय.
अनेक दिवसापासून सामाजिक विषमता नष्ट करण्यासाठी, समाजातल्या तळागाळातल्या माणसांसाठी वेगवेगळ्या योजना आखण्यासाठी या जो या देशातला गोरगरीब माणूस आहे तो विविध जातीमध्ये विभागलेला गेलेला आहे. विशिष्ट जातींना वेगवेगळ्या प्रकारचे फायदे होत आहेत, परंतु त्याच जातीमधल्या अत्यंत दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या आणि पददलित, दलित अशा अनेक जाती आहेत की त्या जाती या सगळ्या लाभापासून वंचित आहेत आणि म्हणून जनगणना होण्याची आवश्यकता होती. त्यांच्या त्यांच्या जी जातीनिहाय जनगणनेसह या अशा प्रकारचे सर्व फायदे या जातींना आणि त्या